नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर चला आता आजचा व्हिडिओ थोडासा स्पेशल आहे.
आहे ना, तर आता घरच्या कामामुळे अजिबात वेळ नाही मिळाला स्वतःची तयारी करायला किंवा स्वतःला काय हवं नको ते बघण्यासाठी. तर त्यासाठी आपण आहे ना सुरुवातीला अगोदरच तयारी करून ठेवू शकतो. म्हणजे कोणती साडी घालायची, कोणती ज्वेलरी घालायची किंवा कोणत्या बांगड्या घालायच्या, या सगळ्या गोष्टी आपण अगोदरपासूनच तयारी करून ठेवू शकतो. तर चला आता मी बघा मी काय काय तयारी केली आहे. तर हे बघा, हे आहे न्यू मंगळसूत्र मी जे आणलेलं आहे. तर कसं आहे नक्की कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मला तर हे खूप जास्त आवडलं म्हणून हे घेतलं. तर इथे बघू शकता, मी तुम्हाला तर दाखवते. पसारा सगळ्या साड्यांचा काढून ठेवला आहे मी. पण गणपतीच्या पहिल्या दिवशी म्हणा किंवा मग दुसऱ्या दिवशी गौरी येतात त्या दिवशी, गौरीच्या पूजना दिवशी, गणपती विसर्जना दिवशी, अशा पाच दिवशी आपण कोणत्या साड्या घालू शकतो याची तयारी जर आपण अगोदरच करून ठेवली तर ऐन वेळेला आपली गडबड अजिबात होणार नाही. नाही तर काय होतं मग आपल्याला सुचत नाही, अरे बापरे कुठली साडी घालू मी. कारण एक तर साड्या नेसून आपल्याला घरातली कामंसुद्धा करायची असतात, त्याच्यामुळे साड्या तर साध्या सिम्पलच हव्यात, त्याच्यामध्ये तर काय प्रश्नच नाही. पण त्या सिम्पल साड्यांमधून आपण आपले ब्लाऊज व्यवस्थित आहेत का या सगळ्या गोष्टी आपण चेक करून ठेवू शकतो. तर मी हे गेल्या वर्षीपासून मी हे करायला म्हणजे करतेच, मी हे फॉलो. मी अगोदरच सगळं करून ठेवते, साड्या आणि ब्लाऊज व्यवस्थित असं काढून ठेवते, म्हणजे एका लाईनीमध्ये अशा घड्या करून ठेवते. मग याच्यामधून जर का मला जर का कोणती पण आवडत असेल त्या साड्यांमधून तर मी ती घालते, मी अशी करते. तर हीच गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली. म्हटलं याचा फायदा तुम्हाला सुद्धा होईल जर आपली पूर्वतयारी असेल. कारण गणपतीच्या आदल्या दिवशी आपल्याला बरीच कामं असतात, जसं की लसूण सोलणं, खोबरं खिसून ठेवणं, वाटण करून ठेवणं, आळूच्या वड्या आहेत त्या वड्यासुद्धा बनवून ठेवल्या तरीसुद्धा चालतात की बाबा दुसऱ्या दिवशी आपल्याला पटकन ऐन वेळेला वेळेला तळता येतात. तर त्यासाठी अशा सर्व गोष्टी असतात. किंवा मोदकाचं सारणसुद्धा आपण बनवून ठेवू शकतो फ्रीजमध्ये की बाबा दुसऱ्या दिवशी आपली जास्त गडबड होणार नाही. कारण सकाळी गणपती म्हणजेच प्राणप्रतिष्ठा करायलासुद्धा वेळ लागतो किंवा मग तिथून पुढं आपला स्वयंपाक असतो. दुपारी बारा वाजता आरती असते, आरतीच्या अगोदर आपला स्वयंपाक पूर्ण तयार पाहिजे. कारण जो नैवेद्य जो असतो ना तो आरतीच्या अगोदर दाखवला जातो. मोस्टली सगळेजण किंवा मी स्वतःसुद्धा आरती केल्याच्या नंतर नैवेद्य दाखवायची, जसं की माझी आई करते त्याच पद्धतीने मी सर्व करते. पण मी असं ऐकलं आहे की जो नैवेद्य असतो ना तो आरतीच्या अगोदर दाखवला जातो, त्याच्यानंतर आरती केली जाते. आता मला माहीत नाही याच्यामध्ये किती तथ्य आहे किंवा किती खरं आहे ते, पण मी असंच फॉलो करते. अगोदर नैवेद्य दाखवते, त्याच्यानंतर आरती करते. मग या सगळ्या वेळ या सगळ्या गोष्टीला आपल्याकडे वेळ नसतो. मग स्वतःकडे म्हणजे व्यवस्थित आपली स्वतःची तयारी करायला अजिबातच वेळ नसतो. त्यासाठी आपण काय करू शकतो, दोन तीन दिवस अगोदर जेव्हा आपली साफसफाई होईल, थोडीफार घरची कामं होतील, त्याच्यानंतर आपण स्वतःसाठी एक दिवस काढून, सा एक दिवस म्हणजे पूर्ण दिवसाची पण गरज नाही आहे, साधारणतः अर्ध्या तासातसुद्धा आपलं काम होऊ शकतं. अर्ध्या तासामध्ये आपण चूज करून ठेवू शकतो की बाबा आपल्याला कोणती साडी नेसायची आहे किंवा काय करायचं आहे. त्याची व्यवस्थित अशा एका साईडला अशा लावून ठेवल्या तर पटकन त्याच्यामधून चूज करता येतात. कारण आपण स्त्रिया अशा आहोत, कमीच नसते.
साड्यांची
तर प्रत्येकाकडे जर कपाट उघडले तर पदापदा खाली पडतात, इतक्या साड्या असतात. आणि आपण काय म्हणतो, साड्या नाही आहेत. जेव्हा होळी येते तेव्हा आपल्याला सर्व कपडे नवीन वाटतात आणि जेव्हा दिवाळी येते तेव्हा आपल्याला सर्व कपडे किंवा सर्व साड्या, सर्व ड्रेसेस जुने वाटू लागतात. असा आहे आपला स्वभाव. तर हा प्रत्येक स्त्रीचा असा स्वभाव असतो. माझासुद्धा याच पद्धतीचा स्वभाव आहे, काय वेगळा नाही आहे.
चला आता तुम्हाला मी मी कशी तयारी केली ते दाखवते. तर हा ब्लाऊज जो आहे ना, म्हणजे ही साडी जी होती ना, मी गेल्या वर्षी घातलेली होती गौरी पूजनाच्या दिवशी. ब्लाऊज मी नंतर फ्रिल वगैरे लावली आणि ही साडी तर तुम्ही बघितलीच असेल. आता हा ब्लाऊज पण मी घरी शिवलेला आहे. साधारण सगळे गोल गळे, मटका गळा असा शिवला आहे. हा पण मी स्वतःच शिवलेला आहे. ही सुद्धा भाऊबीजची साडी आहे. आता ही जी साडी आहे ना, ही मला वाटतं रक्षाबंधनची साडी आहे. हिचं पण मी ब्लाऊज हा जो आहे ना तो मी शिवलेला आहे. तर साधे सिंपल जे इझी पडतील तेच गळे मी करते. इथं पण हा ब्लाऊज पण मी शिवलेला आहे. इथं ते चंद्रासारखी बाही केलेली आहे, थोडीशी वेगळी. तर इथं अशा सगळं सर्व साड्या आहेत ना, मी अशा काढून घेतल्या आणि व्यवस्थित अशा घड्या करून त्याच्यामध्ये ब्लाऊज ठेवून घेतले. म्हणजे काय होतं, ऐन वेळेला आपली घाई होत नाही, जास्त गडबड होत नाही, ब पटकन घेतलं तरी घालता येतं. हा हा ब्लाऊज पण मी शिवलेला आहे. ही साडी दिवाळीला घेतलेली आहे. ही बरेच व्हिडिओमध्ये वगैरे मी गावाला वगैरे व्लॉग बनवले होते, त्याच्यामधून तुम्ही बघितले असेलच. तर अशा सर्व साड्या आहेत या. तर काय होतं, आपल्याला घरामधली कामंसुद्धा करायची असतात, त्याच्यामुळे मग. आणि ही गेल्या वर्षी गणपतीमध्ये घेतलेली आहे, शिवलेलं आहे. आता हे कसं सिंपल साड्यांची जेव्हा फॅशन होती, म्हणजे एकाच कलरच्या साड्या, तर तेव्हा मी ही गेल्या वर्षी घेतलेली आहे. तर सर्व ब्लाऊज मोस्टली मी स्वतःच शिवलेले आहेत. आता जो मी घातलेला आहे तो पण मीच शिवलेला आहे, आता दिसतोय तो. तर आता मी काय केलं, अशा व्यवस्थित अशा सर्व घड्या करून घेतल्या, म्हणजे ऐन वेळेला माझी गडबड होणार नाही. तुम्ही पण अशी तयारी करून जर ठेवली ना तर तुमचीसुद्धा गडबड होणार नाही. ऐन वेळेला तुम्हाला पाहिजे ती साडी अगदी हवी तशी हवी ती घ घालून पटकन घालता येईल, जास्त शोधत बसायची गरज पडणार नाही. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, यूजफुल होता का, नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा. नवीन जर का आपल्या चॅनलवर आला असेल तर तुम्ही सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जर का तुम्ही इथपर्यंत आपला व्हिडिओ बघितला असेलच तर एक लाईक मात्र नक्की करा फ्रेंड्स. तर आता याच नोटवरती आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटतोय तर नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.